बिडी घरकुल येथील व पवन नगर येथील काही भागांमध्ये रस्ते गटारी दिवाबत्ती व दैनंदिन स्वच्छता या सुविधांसाठी कित्येक स्थानिक नगरसेवक झोन अधिकारी व महानगरपालिका अधिकारी यांना वेळोवेळी विनंती तक्रार करूनही कोणी लक्ष देत नाही व काम करत नाही त्यामुळे या भागातील नागरिकांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आम्हाला होणारी गैरसोय थांबवावी अशी विनंती केली तेव्हा तेथील स्थानिक कार्यकर्ते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा मीडिया प्रमुख सद्दाम पठाण यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित कांबळे शहर अध्यक्ष शरणू हजारे जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेद बानकरी जिल्हा संपर्क प्रमुख मेहबूब शेख यांच्याशी संपर्क कार्यालयात भेट देऊन सदर घटना सांगितली लागलीच्या पक्षाच्या वतीनं महानगरपालिका उपायुक्त मुलानी साहेबांना निवेदन देऊन लवकरात लवकर या भागातील मार्गी अन्यथा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला यावेळी शहर संपर्क प्रमुख विकी बनसोडे अल्पसंख्याक शहर युवक अध्यक्ष नबीलाल खरादी इम्रान शेख रज्जाक मुजीब सोहेल शेख सादिक पटाण मुजाहिद दौलताबाद वादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते अधिकाऱ्यांना सांगितलं नगरसेवकांना सांगितलं महापालिकेमध्ये येऊन तक्रार केली परंतु त्याची दाद कोणीही घेतली नाही शेवटी ते आपल्या पक्षाकडे तक्रार केली व इथले कामकाज होण्यासाठी आपल्या पक्षानं प्रयत्न करावा अशी त्यांनी आपल्या पक्षाकडे मागणी केली त्या अनुषंगाने आज पक्षातील आम्ही सर्व पदाधिकारी महापालिका आयुक्तांना भेटण्यासाठी आलो त्या ठिकाणी महापालिकेचे उपायुक्त मुलानी साहेब यांची भेट घेतली त्यांना त्या संदर्भातील निवेदन देऊन तेथील काम लवकरात लवकर करण्याची मागणी केली अन्यथा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं भविष्यामध्ये आंदोलन छेडण्यात येईल अशा प्रकारचा इशारा पण त्यांना दे दिल्यानंतर ते लवकरात लवकर त्या ठिकाणाची कामं पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे गुढी भरकुल या भागामधील पवननगर व मोनगर ह्याला लागून असलेलं ला काही भाग इतरत्र ठिकाणी रस्ते पाणी दिवाबत्ती गटारी हे कामं बहुतेक ठिकाणी झालेल्या आहेत परंतु या ठिकाणी आजही रस्ते नाहीत देवाबत्ती नाही गटारे नाहीत त्यामुळं तिथं घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे आणि तेथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे तेथील नागरिकांनी आपल्या पक्षाकडे